वारीमध्ये शिकण्यासारखी जी दुसरी गोष्ट आहे की आपलं पंढरपूरला जायचं ठरलं, त्यानंतर आपण कुठल्या वाटेने जाणार आहोत, कुठल्या रस्त्याने जाणार आहोत, तो रस्ता सुद्धा आपला ठरलेला असतो. त्याच पद्धतीनं जीवनामध्ये जगताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, आपलं काय ध्येय आहे आणि त्या ध्येयाकडे जाण्यासाठी कोणता रस्ता आहे, कोणता मार्ग आहे, हे सुद्धा आपल्याला ठरवायचं असतं. म्हणजे आपल्याला समजा दिल्लीला जायचं आहे आणि आपण गाडी जर कर्नाटकला जाणारे किंवा दक्षिण भारतात जाणारी गाडी पकडली तर आपण दिल्लीला पोहोचू शकत नाही. त्यामुळे जिथे जायचं आहे त्याच दिशेने आपल्याला जीवन जगताना मार्गक्रमण करायचं आहे. तर ही दुसरी गोष्ट वारीतून शिकायला मिळाली. आणि तिसरी गोष्ट जी होती म्हणजे वारी सुरू झाल्यापासून जिथे वारी समाप्त होते म्हणजे पंढरपूरला, आळंदीपासून पंढरपूरला चालत असताना प्रत्येक वारकरी हा एकमेकांना माऊली माऊली म्हणत होता. माऊली याचा अर्थ आई स्वरूप ईश्वर. तर प्रत्येक जण प्रत्येकाला माऊली या नावानेच हाक मारत होता. आणि संपूर्ण वारीमध्ये जेवढे वारकरी होते सगळेजण एकमेकांशी नम्र होऊन वागत होते. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता, असं अध्यात्मामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे. वारीत अहंकार नव्हता, म्हणजे मीच मोठा, मी शहाणा ही वृत्ती नव्हती. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका. नम्र होऊन प्रत्येक जण एकमेकांशी वागत होता. प्रिय मित्रांनो, वारीतून शिकण्यासारखी ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, जे जीवन जगताना या जीवनात यशस्वी होण्यासाठी फार आवश्यक आहे. आपलं ध्येय ठरलं, आपल्याला जीवनामध्ये काय मिळवायचं आहे, आपल्याला कुठे पोचायचं आहे, हे आपलं ठरलंय आणि त्या दिशेने जायचा मार्ग सुद्धा ठरलाय. पण यशस्वी होताना, यशाकडे जाताना आपल्याला सातत्याने चालायचं आहे हे सुद्धा आपल्या मनाशी आपलं पक्क ठरलंय. पण त्यानंतर अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे जीवन जगताना, यशाकडे जाताना आपल्याला नम्र व्हायचं आहे.
नम्रता पाहिजे. अहंकार जीवन जगताना असेल तर तो माणूस कधीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकत नाही. अहंकारी माणूस कधीच पंढरपूरपर्यंत पोहोचत नाही, म्हणजेच पांडुरंगाचं दर्शन होत नाही. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुम्हाला नम्रता पाहिजे. नम्रता कुणाकडे येते? ज्याचं रागावर कंट्रोल आहे. म्हणजे राग, द्वेष, मत्सर जे षडविकार सांगितले गेले आहेत त्या षडविकारांवर आपला ताबा पाहिजे. प्रत्येकामध्ये आपल्याला माऊली दिसली पाहिजे, म्हणजेच आई स्वरूप ईश्वर हा प्रत्येकामध्ये पाहिजे. जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रत्येक माणसाचा आपण आदर केला पाहिजे आणि त्या माणसाचा आदर करत करत आपल्याला आपल्या जीवनाच्या यशाकडे, आपल्या ध्येयाकडे आपल्याला चालत जायचं आहे. तर मित्रांनो, किती सुंदर गोष्ट वारीने शिकवली आहे. नम्र राहा. मानसिकदृष्ट्या तुम्हाला काही त्रास झाला, काही झालं तरी तुम्हाला शांत राहायचं आहे. जीवन जगताना तुम्हाला अडचणी येणार, प्रत्येकाच्या जीवनात अडचणी येतात, पण जो अडचणीवर मात करतो आणि अडचणीच्या काळात सुद्धा जो नम्र राहतो, जो शांत राहतो, तोच यशाच्या दिशेने मार्गक्रमण करतो. रामकृष्ण.